जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराचा आता अंतिम टप्पा सुरू आहे. प्रत्येकच उमेदवाराने आपल्या पायाला भिंगरी बांधलेली आहे आणि आपले जाहीरनामे, जनतेसाठी काय विकास कामं करायचे आहेत याच्या अगोदर आपण समाजकारणाच्या माध्यमातून, राजकारणाच्या माध्यमातून लोकांसाठी काय काय केलेलं आहे या सगळ्या गोष्टींचा तपशीलवार आढावा ते मतदारांच्या समोर मांडत आहेत. आणि त्याच्यामुळंच प्रत्येक गावागावामध्ये सध्या निवडणुकीनं राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं दिसून येत आहे. कागल तालुक्यातील सेनापती कापशी या ठिकाणच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून सध्या या ठिकाणी रिंगणामध्ये उभ्या आहेत त्या म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार शिल्पा खोत. आपण जाणून घेऊया त्यांचा नेमका अजेंडा काय आहे, कशा पद्धतीनं निवडणुकीची ही रणनीती चालू आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये काय प्रतिसाद मतदारांकडून मिळत आहे. चला आपण थेट संवाद त्यांच्याशी साधूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता तुम्ही प्रत्येक गल्लीबोळ पिंजून काढत आहात, अनेक मतदारांशी तुम्ही संवाद साधत आहात, काय मतदारांच्या भावना जाणवून येत आहेत?
लोकांचा सपोर्ट फारच छान आहे आणि गेल्या वेळी पण मीच उभी होते, त्यामुळे लोकांना जरा बरं वाटलं आहे की आणि कामं, लोकांची कामं करण्याची माझी पण इच्छा आहे, माझ्या मिस्टरांची इच्छा आहे.
अच्छा. हं, हं,
आणि आम्ही संताजी घोरपडेंचं स्मारक बांधलं आहे.
हं,
संजय गांधी निराधारची लोकांची कामं केली आहेत, 1800 काम झाले आहेत. परत संजय हे शिलाई मशीन, महिलांना शिलाई मशीनचं वाटप केलं आहे. आणि कडबा कुट्टी लोक आणि कोरोना सेंटर, आम्ही कोरोनाच्या काळात कोरोना सेंटर चालू केलेलं, त्याच्यात पेशंट सगळे अगदी व्यवस्थित कवर होऊन सगळेच्या सगळे पेशंट गेले.
हं. मी त्या सगळ्या गोष्टींकडे येणारच आहे, परंतु जवळपास 9 वर्षानंतर या निवडणुका होत आहेत.
होय. होय.
प्रशासक राज देखील एक नाही नागरिकांनी पाहिलेलं आहे सेनापती कापशी आणि तुमच्या या सगळ्या प्रभागामध्ये.
होय.
तर एकंदरीतच काय जाणवतं की प्रशासक काळामध्ये काही प्रश्न सुटलेत का, का अजून प्रश्न वाढत गेले, काय बघता तुम्ही?
प्रश्न आता सोडवायचे आहेत, आता आता काय असतील ते लोकांचे.
अच्छा, म्हणजे प्रशासक काळामध्ये प्रश्न सुटले नाहीत.
काय नाही काय असं मला तरी वाटते.
अच्छा
अजून आहेत प्रश्न लोकांचे भरपूर, तो सोडवायचा प्रयत्न करणार
अच्छा अच्छा अच्छा. कारण ज्या ज्यावेळेस आम्ही ग्राउंड रिपोर्टवरती फिरलो, ग्राउंडवरती आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस एक गोष्ट खोत परिवाराविषयी नेहमीच सातत्यानं आम्ही ऐकली आणि ती म्हणजे त्यांच्याकडे पद असो अथवा नसो, पण 24 तास जनतेच्या सेवेमध्ये ते उपलब्ध असतात.
असतं.
दे दे पाणी, दे पाणी, घे. Okay okay okay. तर नेहमीच खोत परिवाराविषयी आम्ही अनेक गोष्टी ऐकल्या, त्यातल्या महत्त्वाच्या एक दोन गोष्टी ज्याच्याशी मला तुमच्याशी संवाद साधायचा आहे आणि तो म्हणजे संताजींचं स्मारक हे एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोरोनाचा काळ.
होय.
काय नेमकं खोत परिवारानं केलं की ज्याच्यामुळं लोक इतकं भरभरून बोलतायत?
माझ्या मिस्टरांनी पुढाकार घेऊन आणि लोकांना सोबतीला सोबत घेऊन संताजी घोरपडेंचं स्मारक पूर्ण केलं.
हं.
मध्ये थोडा काळ ते राहिलेलं, अर्धवट राहिलेलं, निधीमुळे राहिलेलं.
हं. हं. बरं.
नंतर मग अजित पवारांच्या ह्याच्यात निधी मिळाला आणि ते स्मारक आता पूर्ण झाले.
त्याच्यासाठी कागदपत्रांची सगळी जुळवाजुळव आणि इथून ते मंत्रालयापर्यंत घेऊन जाणं, तिथं ते मांडणं आणि तिथून परत निधी आणणं, काय प्रवास होता हा सगळा?
होय. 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 कष्टाचा होता प्रवास.
अच्छा.
त्यांच्याकडनं सगळं करून घेणं, कागदपत्र, सगळं निधी मिळवणे फार कठीण होतं.
हं. बरोबर.
खरं माझ्या मिस्टरांनी म्हणजे शशिकांत खोत यांनी कष्टानं आणि सुनील चौगुले ह्या दोघांनी मुंबईचे दौरे करून साहेबांना भेटून, अजित पवारांना भेटून हे काम पूर्ण केलं.
हं. अच्छा. कोरोनाचा काळ तसा खरं म्हणजे आठवायला नकोसं वाटतं, परंतु या ठिकाणची परिस्थिती काय होती?
होय. फार वाईट परिस्थिती होती.
हं.
गरीब लोकांना kolhapur किंवा निपाणी, गडहिंग्लजला जावं लागतं, त्यांची परिस्थिती नसताना.
अच्छा. बरोबर.
त्यामुळे आम्ही निलेश लंके यांनी
हं.
आम्ही कोरोना सेंटर उभं करायचा विचार केला आणि ते कोरोना सेंटर चालू केलं.
हं.
भरपूर 600 पेशंट अगदी कवर होऊन इथनं गेले.
हं.
कोणाला काहीही झालं नाही, सगळे अगदी व्यवस्थित. ते जाताना पेशंटना नको वाटायचं.
काय कारण काय म्हणजे?
इथली सगळी त्यांची व्यवस्था, कायम डॉक्टर, 24 तास डॉक्टर, जेवण नाश्ता सगळं त्यांचं व्यवस्थित असायचं.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि करमणुकीचे कार्यक्रम, वटपौर्णिमा होती, वटपौर्णिमेचे कार्य घेतलं, पूजा, आणि आषाढी एकादशीचं सगळं कार्यक्रम घेतले.
अच्छा. हं. हं. अच्छा.
म्हणजे जे सण त्या काळात आले ते सगळे सण तिथं साजरे केले.
अच्छा, त्याच्यामुळं घरची त्यांना आठवणच झाली नाही.
घरची आठवण त्या लोकांना येतच नव्हती आणि आम्हाला सांगायला लागायचं की तुम्ही आता व्यवस्थित झाले, तुम्ही घरी जाऊ शकता म्हणून.
अच्छा. अच्छा.
पण ते पण तयार नसायचे की आणि थोडे दिवस राहतो. मग नाईलाज म्हणून आम्हाला त्यांना पाठवून द्यावं लागायचं.
हे सगळं कोरोनाच्या काळामध्येच.
कोरोनाच्या काळातलं, कोरोना सेंटरमधले.
अच्छा.
आणि आम्ही सगळे मिळून घरी म्हणजे असं एका ठिकाणी जेवण करून सगळं जेवण वगैरे व्यवस्थित पाठवून देत होतो त्यांना.
म्हणजे खोत परिवार त्यांच्यासाठी जेवण बनवायचा, म्हणजे तुमचाही त्यामध्ये सहभाग होता आणि इथून
खोत परिवार. होय. खोत परिवार आणि सुनील चौगुले म्हणजे माझ्या मिस्टरांचा खास जो मित्र आहे, भाऊच आहे ते दोघं दोघं, त्यांची पण साथ भरपूर लागली, दोघं मिळून.
बरं. हं. अच्छा. वहिनी, आणखी एक दोन प्रश्न मला विचारावेसे वाटतात की महिला, आपण स्वतः महिला आहात आणि त्याच्यामुळं महिलांसाठी काय केलेलं आहे आणि काय करायचं आहे तुम्हाला?
आता करायची इच्छा आहे महिलांनी बाहेर रोजगारासाठी जाऊ नये, पण त्यांना निवडणूक झाल्यानंतर त्यांची एक म्हणजे मीटिंग वगैरे अशी घेऊन महिलांची त्यांना काय अडचणी आहे ते विचारून आपण काय गावात रोजगार चालू करू शकतो हे त्यांच्याकडनं विचारून त्यांचे प्रश्न काय असतील ते ऐकून घेऊन बघायचं मग.
अच्छा. हं. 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 विशेषतः एक नाही, महिलांची सुरक्षा या दृष्टिकोनातून गावामध्ये CCTV कॅमेरे आहे या दृष्टिकोनातून काय नियोजन आहे, किंवा विशेषतः अलीकडच्या काळामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक आरोग्याचे प्रश्न महिलांचे निर्माण होतात, काय सांगाल तुम्ही याविषयी?
होय. होय.
त्यामुळे महिलांना एकत्र घेऊन आरोग्य शिबिर वगैरे घ्यायचं आणि आपली स्वतःची कशी काळजी घ्यायची ते डॉक्टर, चांगल्या डॉक्टरांना बोलून वगैरे शिबिर वगैरे घ्यायचं.
हं. हं. अच्छा. मला आणखी एक प्रश्न विचारायचा महिलांच्याच अनुषंगाने की यावेळेस लाडक्या बहिणी कुणाच्या बाजूने उभा राहणार? <chuckles>
आमच्या बाजूनच.
काय कारण आहे त्याचं?
काय म्हणजे आम्ही कामं केलेली दिसतातच आता गावातल्या लोकांना, खेडेगावातल्या लोकांना माहीत आहे की आम्ही काय केलं आणि काय नाही ते.
हं. अच्छा. अच्छा.
त्यामुळं मला तरी असं वाटते की लाडकी बहीण आमच्या बाजूनच सगळे उभे राहणार आहेत.
पण कधी-कधी राजकीय विरोधक असं म्हणतात की 1500 रुपये महिलांना दिलं जातं, 1500 रुपयेमध्ये कुठं संसार चालतो वगैरे. कसं बघता या सगळ्या गोष्टींकडं?
अगदी गरीब लोकांना 1500 रुपये पण फार महत्त्वाचे वाटतात.
हं.
बघायचं पुढे मग आणि वाढले तर हे करायचं, मग बघायचं.
अच्छा. या सगळ्या तुमच्या प्रवासामध्ये नामदार मुश्रीफांची एक मोठी साथ तुमच्या पाठीमागं आहे.
हो.
काय किती म्हणजे काय काय कामं त्यांच्या माध्यमातून झालीत?
गल्लीतले रस्ते सगळे झालेत, मंदिरं झालीत, स्मारक, सगळ्यात मुख्य म्हणजे संताजी घोरपडेंचं स्मारक झालं आहे.
हं. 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 हं.
आणि आम्हाला त्यांचा फार आधार आहे, त्यांच्या आज्ञेशिवाय आम्ही काही करत नाही साहेबांच्या.
अच्छा. एक शेवटचा प्रश्न, 9 तारखेचा निकाल काय असेल?
आमचाच विजय असणार आहे,
काय कारण आहे म्हणजे इतक्या आत्मविश्वासानं का सांगताय तुम्ही?
खात्री आहे मला. आणि आम्ही केलेली कामं ती लोकांना माहीत आहेत.
हं. अच्छा.
आणि मुख्य म्हणजे माझ्या मिस्टरांना गावात, खेडेगावात, गावात फार मानतात आणि ते सदा कधीही कोणाच्या सुखदुःखाला कायम उभे असतात, अडचणीला.
अच्छा.
त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आम्हीच विजयी होणार आहे, गुलाल आमचंच आहे.
अच्छा. गुलालाची खात्री त्यांनी सांगितलेली आहे आणि त्याच्या मागचं कारण ते सांगतायत की पद असो अथवा नसो, परंतु सातत्यानं लोकसेवेमध्ये आम्ही स्वतःला वाहून दिले. मग त्यावेळेस आम्ही कोरोना काळसुद्धा पाहिला नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणच्या प्रत्येक नागरिकाला सक्षम उभा करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या काही योजना आहेत आणि त्या योजना पूर्णत्वास जाण्यासाठी आम्हाला एक संधी पुन्हा एकदा हवी आहे. आणि त्याच्यामुळेच ते म्हणतात की यावेळीची निवडणूक ही फक्त विकासाच्या मुद्द्यावरती राहील आणि विकासाच्या जोरावरच मतदार आम्हाला मतदान करतील आणि त्याच्यामुळेच 9 तारखेला गुलाल हा आमचाच असेल. तर 9 तारखेपर्यंत आपण वाट बघू आणि कशा पद्धतीनं या ठिकाणचे मतदार कोणकोणत्या मुद्द्यांना प्राधान्य देतात आणि त्याची पोचपावती मतपेटीमध्ये कशा रीतीने देतात हे पाहावं लागेल. पण तुर्तास आपण इथंच थांबतोय. तर आपल्या एवढ्या सगळ्या व्यस्त कार्यक्रमामध्ये वेळ काढून आमच्याशी गप्पा मारला त्याबद्दल आपल्या मनापासून आभार.